आगामी विधानसभा निवडणुकीसाठी नंदुरबारमध्ये भाजपकडनं तयारीला सुरुवात झालेली आहे. जिल्ह्यामधील चारही विधानसभेवरती भाजपचा झेंडा फडकवण्याचा निर्धार माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी व्यक्त केलेला आहे. जिल्ह्यामधील सहा तालुक्यांमध्ये कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामधील चारही विधानसभा भाजप लढवणार आहे. कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना या डॉक्टर हिना गावित यांनी दिलेल्या आहेत. Nanded मध्ये अशोक चव्हाण समर्थकांची घोषणाबाजी बघायला मिळाली. डॉक्टर शंकरराव चव्हाण अभ्यासिका लोकार्पण सोहळ्यामध्ये एकच गोंधळ उडाला. कोणशिलेवरती नाव टाकण्यात न आल्यामुळे ही घोषणाबाजी करण्यात आली. घोषणाबाजीमुळे काही वेळ गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं होतं. राज्यसभेमध्ये एनडीएकडे बहुमतापेक्षा कमी बळ दिसतंय. भाजपच्या चार नियुक्त खासदारांची मुदत संपलेली आहे. भाजपचे शहाऐंशी तर इंडिया आघाडीचे सत्याऐंशी खासदार आहेत. राज्यसभेमध्ये दोनशे पंचेचाळीस जागांपैकी एकोणीस जागा या रिक्त आहेत. इतर पक्षांच्या खासदारांच्या पाठिंब्यावरती एनडीएचं कामकाज सुरू आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेच्या आरोपपत्रामध्ये वास्तव उघड झालेलं आहे. जोरदार वाऱ्यामुळे होर्डिंग कोसळलं नाही तर होर्डिंग कोसळण्याला बांधकामामधील बेकायदेशीरपणा जबाबदार आहे. कमजोर पाया रचनेमधील दोषामुळे हे होर्डिंग कोसळलं. एस I डीच्या आरोपपत्रामध्ये व्हीजेटीआय आणि हवामान खात्याचा दाखला देण्यात आलेला आहे. वर्ध्याच्या कोटंबा इथं वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. नागठाणा इथं वीज पडून बैलजोडी गतप्राण झालेली आहे. वर्ध्यामध्ये रविवारी दुपारपासूनच विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी बघायला मिळते. नागठाणा शिवारामध्ये वीज पडून बैलजोडी दगावल्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. गिरणी कामगारांची आज मुंबईमध्ये बैठक होतीये. आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. दादरच्या श्रमिक संघटनेच्या कार्यालयामध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जळगाव पाचोरा रस्त्यावरती भरधाव कार एका झाडावरती आदळली आहे. अपघातामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. मित्रांसह हॉटेलमधनं जेवून परत येत असताना कासमवाडी इथं चालकाचा कारवरचा ताबा सुटला आणि हा अपघात घडला. जखमींवरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती आहे.